नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. प्रशिक्षणार्थी मित्रांनो, वाशिम जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र पाठोपाठ आता अमरावती जिल्हा कौशल्य विकासामार्फत अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. आज दिनांक 8/10/2025 रोजी पाहूयात या परिपत्रकामध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे ते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पत्र निर्गमित झालेलं आहे ते सर्व शासकीय आस्थापना, शासकीय आस्थापना प्रमुख तसेच शासकीय आस्थापना जिल्हा अमरावतीला लागू असणार आहे. अशाच प्रकारचं सेम परिपत्रक हे जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र 36 जिल्ह्याअंतर्गत निर्गमित होणार आहे. त्यामुळे हे पत्र अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीसाठी काही मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आलेल्या आहे. यामध्ये शासन निर्णय या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 9 जुलै 2024 रोजीच्या GRनुसार आणि आता माननीय आयुक्त जिल्हा कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालय नवी मुंबई यांचे जे पत्र निर्गमित झालेले होते दिनांक 30/9/2025 रोजी, या दोन्ही पत्राचा GRचा आणि या पत्राचा संदर्भ घेऊन हा विषय जो आहे तो या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. पहा, या दिनांक 9/7/2024च्या GRनुसार जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राज्यामध्ये कार्यान्वित झाली आणि या योजनेअंतर्गत राज्यातील 18 ते 35 वर्ष वयोगटातील युवकांना शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनांमध्ये 11 महिन्यासाठी कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने त्या आस्थापनांमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यान्वित आहे. अशा आस्थापनांमध्ये शासकीय असेल, खाजगी असेल, निमशासकीय आस्थापनामध्ये जे पदे मंजूर आहेत त्या पदांच्या संख्येनुसार 5%, 10% आणि 20% इतके उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी घेतले गेलेले आहेत. यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. माननीय आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय नवी मुंबई यांचे जे दिनांक 30/9/2025 रोजी जे पत्र आहे या पत्रानुसार आता राज्यातील विविध शासकीय आस्थापनांमध्ये केवळ आता 5%च मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी घेतले जाणार आहेत. ओके, तर या ठिकाणी क्लिअरली मेन्शन करण्यात आलेलं आहे. संदर्भ क्रमांक 2 नुसार पहा, दिनांक 30/9/2025 रोजीच्या पत्रानुसार त्यातील विविध शासकीय आस्थापनेला त्यांच्या कमीत कमी 20 एवढ्या मंजूर पदाच्या संख्येवरच 5% इतके कार्यप्रशिक्षणार्थी आपल्या आस्थापनेवर घेता येईल. म्हणजे 20 पदे ज्या आस्थापनामध्ये मंजूर नसतील त्या ठिकाणी हे युवा प्रशिक्षणार्थी त्यांना घेता येणार नाही, याची सर्वांनी म्हणजे सर्व आस्थापनांनी नोंद घ्यायचं आहे. नवीन कार्यप्रशिक्षणार्थी रुजू करण्यापूर्वी वरील सूचनेचे पालन करण्यात यावे असं देखील या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीत या योजनेचा जर लाभ आपण पाहिलं किंवा लाभार्थ्यांची संख्या जर पाहिली, प्रथम रेशोमध्ये आता सध्या जर पाहिलं 1,35,000 आकडा आपण मध्यंतरी ऐकलो होतो, परंतु हा आकडा आता वाढलेला आहे. क्लिअरली डेटा कुणाकडेच अवेलेबल नव्हता, परंतु आता या अधिकृत डेटा जो आहे तो आपल्याकडे आलेला आहे. तर यांची संख्या जी आहे ते 1,70,000च्या वर हा आकडा आहे युवा प्रशिक्षणार्थींचा. आता जे नवीन युवा प्रशिक्षणार्थी या योजनेचा लाभ घेणार आहेत त्यांची संख्या केवळ शासकीय आस्थापनांमध्ये 5%च भरली जाणार आहे. जर त्या आस्थापनांमध्ये 20 पदे मंजूर नसेल तर त्यांना युवा प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी भरता येणार नाही असं क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे. ओके, सो या अशाच प्रकारचं हे पत्र जे आहे ते सर्व जिल्ह्याअंतर्गत निर्गमित होणार आहे, त्यामुळे हे पत्र महत्त्वाचं असणार आहे. मध्ये या योजनेअंतर्गत 1,70,000 प्रशिक्षणार्थी सध्या प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्यांच्या प्रशिक्षणाचा कालावधी संपल्यानंतर शासनामार्फत त्यांना आश्वासन देण्यात आलं होतं की आहे त्या आस्थापनामध्ये त्यांना कार्यप्रशिक्षण घेतल्यानंतर परमनंट जॉब दिलं जाणार आहे. तर या विधानावरती आता ते खरे उतरताना आपल्याला दिसत नाही. त्यामुळे राज्यामध्ये ठिकठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांमार्फत विविध स्वरूपाचे आंदोलन, मोर्चे आणि उपोषण देखील करण्यात येत आहे. ओके, याची दखल सरकार अद्याप घेतलेली नाही, परंतु यांना वाऱ्यावर सोडणार नाही असं देखील वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे मुख्यमंत्री पदावर असताना. त्यामुळे आपल्याला पाहावं लागणार आहे यांच्या दृष्टिकोनातून सरकार पाऊल उचलणार आहे हे येत्या काही दिवसामध्ये आपल्याला कळणार आहे. राज्यामध्ये ही योजना सुरू झाली. या योजनेचं उद्दिष्ट हेच होतं की युवा प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार सक्षम बनवलं जाईल, त्यांना स्किल देण्यात येईल. आता प्रशिक्षण घेतलेलं आहे, या प्रशिक्षणानंतर त्यांना कायमस्वरूपाचा रोजगार देखील सरकारनं उपलब्ध करून द्यावा अशी मागणी सर्वत्र राज्यभर होत असताना आपल्याला दिसत आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे जी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.